श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी मर्यादित पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक 2025-2030 ही लागलेली आहे आणि या पंचवार्षिक निवडणुकीची मतदान प्रक्रिया दिनांक 21 जून शनिवार रोजी मुरुम शहरातील प्रतिभा निकेतन विद्यालयाच्या सभागृहामध्ये असलेल्या सर्वच बूथ केंद्रांवरती सुरू आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये एकूण 3274 इतके मतदान आहे. यामध्ये 6 बूथ केंद्र तयार करण्यात आलेले आहेत आणि 5 बूथ केंद्रावरती 1 ते 5 अशा 5 बूथ केंद्रावरती एकूण टोटल मतदान 550 प्रत्येकी आहे, तर सहाव्या बूथवर मात्र एकूण 524 मतदान आहेत. या पार्श्वभूमीवरती 11 वाजेपर्यंत आत्तापर्यंत झालेले मतदान आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आपल्या सर्वच मुरुम शहर व परिसरातील तसेच महात्मा बसवेश्वर पतसंस्थेचे सर्व सभासद व मतदार राजांसाठी सर्वांना माहिती व्हावी याच अनुषंगाने आपण ही माहिती देत आहोत. तर बूथ क्रमांक 1वर एकूण 550 मतदान आहेत, तर 11 वाजेपर्यंत 136 मतदान झाले आहेत. या अनुषंगाने 24.72% मतदान झालेले आहे. तर बूथ क्रमांक 2वर 550 एकूण मतदान आहेत, यावरती 129 मतदान झालेले असून 23.45% वारी इतके मतदान झालेले आहे. त्याचबरोबर बूथ क्रमांक 503वरती 550 एकूण मतदान आहेत आणि 111 मतदान झाले असून टक्केवारी 20.18 आहे. यासोबतच चौथ्या बूथ क्रमांकावरती 550 मतदान आहेत एकूण, त्यापैकी झालेले मतदान 126 आणि एकूण टक्केवारी 22.90 इतके टक्के मतदान झालेले आहे. पाचव्या बूथवरती 550 एकूण मतदान आहे, त्यापैकी 148 मतदान झालेले आहे, तर टक्केवारी आहे 26.90. याशिवाय सहावा जो बूथ आहे या बूथवरती सर्वात कमी एकूण मतदान आहे ते म्हणजे 524 आणि या 524 मतदान एकूण असलेल्या बूथवरती सहाव्या बूथवरती एकूण 146 इतके मतदान झाले असून सर्वात जास्त मतदान या 6 क्रमांकाच्या बूथवर 11 वाजेपर्यंत झालेले आहे आणि याची टक्केवारी आहे 27.86. या अनुषंगाने जर पाहायचे झाल्यास तर या महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे एकूण सभासद 3274 म्हणजे इतके मतदान असताना आतापर्यंत 796 मतदान झाले आहे. म्हणजेच एकूण जर टक्केवारी काढायचं झालं तर 11 वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालं हा जर प्रश्न उपस्थित झाला तर 24.31 इतके मतदान आतापर्यंत झाले असून 796 हे मतदान झालेले आहे. तरी यापुढील जी काही माहिती मिळेल ती आपण आम्ही मुरुमकर यूट्यूब पोर्टल न्यूज पोर्टलच्या सर्वच प्रेक्षकांना आपण यापुढे देखील इतर माहिती आपण सांगणार आहोत. तोपर्यंत आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.